आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यामध्ये महाराष्ट्र काँग्रेस कमिटीतर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसच्या एस एस सी व एच एस सी परीक्षेत ऐंशीच्या वरून तसेच नीटच्या परीक्षेत पाचशेच्या वर गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले व भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या शुभहस्ते दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोज रविवार ला करण्यात आला. हा कार्यक्रम बंगलोर डीजे लॉन, तहसील कार्यालयाच्या जवळ, साकोली येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या वेळी भंडारा जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जीपकाटे, पंचायत समिती सभापती मदनभाऊ रामटेके, जिल्हा परिषद सदस्या शीतलताई रामटेके, साकोली काँग्रेसचे अध्यक्ष अशोक कापगते, माजी पंचायत समिती सदस्या सविताताई ब्राह्मणकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये काँग्रेसच्या वतीनं चारशे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी नानाभाऊ पटोले यांनी संपूर्ण विद्यार्थ्यांना शिक्षणासंबंधी मार्गदर्शन केले.
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले हे आपल्या जीवनातले शैक्षणिक, जसं काही लोक कसं आता हिरो हिरोईन प्रत्येक टप्प्याच्या बदलत राहतात, कोणाला हे हिरोईन आवडते, कोणाला तो हिरो आवडतो. आमच्या जीवनातले खरे हिरोईन हिरो हे लोक बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महात्मा गांधी हे आमचे खरे जीवनातले हिरो. यांना आपण समोर ठेवलं पाहिजे. जसं आता मिसाईल मानची गोष्ट केली, कलाम जे आपले राष्ट्रपती होते, अशा लोकांना आपण आपलं आपला हिरो समजला आणि त्यांना पुढे ठेवून त्यांना पुढे ठेवून आपण त्या पद्धतीचं कामाला लागलो. मला असं वाटतं की आपण जीवनामध्ये फार यशस्वी भरारी आपण घेऊ शकतो, असाच विश्वास व्यक्त करतो. पुन्हा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या भावी जीवनासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.